गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आज परम पावन आणि पवित्र समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांचे पुण्यतिथीचा सोहळा आणि या ठिकाणी बाळूमामांची सेवा, दोन्ही सद्गुरूंच्या सेवेसाठी आपण सगळे इथं उपस्थित आहोत. आज माझं काहीच नियोजन नव्हतं, म्हणजे आज मी कुठं जाणार आहे हे माझं आज काहीच नियोजन नव्हतं, त्यामुळे मी ड्रायव्हरला सुद्धा कल्पना दिलेली नव्हती. पण काय योग असेल ते असेल, 10 वाजता मला थोडीशी आठवण झाली सासरेबुवांची आणि न जाणो आज ही कार्यक्रम आहे हे सुद्धा माहित नाही ना. मी राहुलला फोन केला ना शिवाला विचारलं नाही, कारण तसं असं तर मी विचारलं असतं फोन करून ह्यांना सकाळी, आज माहितीच नाही काय कार्यक्रम असल्याचं, पण काय आठवण झाली 10 वाजता न जाणो. आणि तोपर्यंत भालू आल्यानंतर ते हाय म्हणलं आज काय तर कार्यक्रमच आहे म्हणला, आणि ते पेपरचं काय तर कात्रण ते मी बघितलं आणि आज कार्यक्रम आहे म्हटलं. मग त्यावेळेला वाजले तर जवळपास 9:30 10 वाजलेले होते आणि मी 10च मिनिटात सगळी तयारी केली. ड्रायव्हरला म्हणलं अर्जंट ये म्हटलं, जवळच आहे तो 1 किलोमीटरवर. ताबडतोब त्याला बोलावून घेतलं आणि 10 मिनिटात घरून मठावरून त्या ठिकाणी आलो. आणि इतका वेळ नव्हता की बरोबर फोन घ्यायला सुद्धा वेळ नव्हता, इतके अर्जंट. ह्याला तेवढं वाडेगाव तसं डांबरीला ये म्हटलं, तो हायवेने लगेच येईल 5 मिनिटात, तो हजारेवाडीवरून त्याला एकट्याला तेवढं बोलावलं. एक योग असतोय. समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराज गुरुवर यांची पुण्यतिथी पवाड्यामधून अनेक गीतामधून महाराजांचं जे रचलेले आहेत त्याच्यामधून आपण ऐकलं असेल. समर्थ सद्गुरू कोंडीराम महाराजांनी हे सामान्य जनातून बनवलेलं रत्न आहे रत्नाकर महाराज. सुदर्शन महाराजांचं कीर्तन चालू होतं, त्यांनी म्हटले हे दोन हिरे आम्हाला म्हटले दोघाला, आम्ही दोन हिरे, ते रत्न होते म्हणून आम्ही हिरे झालो, नाही तर ते जर रत्न नसते तर आम्ही हिरे कुठं होणार? आम्ही कुठं तर पितळ होतोय का जर्मनच्या गिंटाच्या भांड्याकडे जातोय, काय सांगता येते. कारण शेवटी कसं आहे, साधूंचा संघ संतांचा संघ हे मिळत नसतो आणि बाकीच्या जर नको म्हणलं तरी तुम्ही टाळू शकणार नाही. दिवस उभा तुमच्या दारात येतील.
हा, जे नको असणारा माणूस दिवस उगवायला दारात येईल, पण जो पाहिजे त्याला भेटायला खूप पुण्य लागते बाळांनो, खूप पुण्य लागते. त्याच्यासाठी खूप मोठी पुण्य जमा करायसाठी खूप मोठी तपसाधना करावी लागते. त्याच्यासाठी अरण्यवास पत्करावा लागतो, त्याच्यासाठी तपश्चर्या करावी लागते. मग ते पूर्वीच्या पुराणामधून जर तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल, नुसतं नुसतं वायुभक्षण करून तपश्चर्या केली आहेत हजारो वर्ष. वायुभक्षण करून, वायू म्हणजे वारा, ते काय घेतोच आपण श्वासासाठी. काय वेळेला पाला भक्षण करून, म्हणजे पाला खाऊन त्यांनी तपश्चर्या केलेली आहेत. काय वेळेला पाणी पिऊन, नुसतं पाणी पिऊन तपश्चर्या केलेली आहेत. आणि काय वेळेला फलाहार घेऊन केले असतील. असे वेगवेगळे प्रकार ते हजारो वर्षाच्या तपश्चर्या पूर्वीच्या काळात अनेक साधू संतांनी केलेले आहेत. समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांनी खूप मोठी तप साधना केली आणि त्यांच्यानंतर मलाही तो योग त्यांनी घडवून दिला. 8 वेळा तपश्चर्या झाली, 10-10 11-11 दिवसाची, नुसतं पाणी पिऊन झाली, वायू भक्षण करून एक तपश्चर्या झाली आणि 7 तपश्चर्या ह्या नुसतं पाणी पिऊन झालेले आहेत 10-10 11-11 दिवसाच्या. 12 वर्ष अनुष्ठानची सेवा पूर्ण केली. एक तप 12 वर्षाचं नॉनस्टॉप 1 वर्ष 12 वर्ष अनुष्ठान केली. रात्रभर 12 तासाची तपश्चर्या चालायची, दिवसभर निराहार, संध्याकाळी निराहार, मौन, खूप मोठी साधना. आजही पहाटे 4ला उठून माझा विधी सगळा चालू असतो. म्हणजे आज तागायत मी थकलेलो नाही ना दमलेलो नाही. आजही पहाटे 5ला माझी आरती होऊन मी 5 किलोमीटर रनिंग करून अर्ध्या तासात माघारी येत असतो आजच्या स्थितीला सुद्धा. त्यामुळे खूप मोठी उमेद आणि खूप मोठं मनाचा संकल्प आमच्या ठिकाणी असतात. आणि म्हणून हे कशामुळे घडतं तर गुरूंच्या आशीर्वादामुळे घडतं, भगवंताच्या आशीर्वादाने घडतं. आपल्या पाठीशी सद्गुरूंचे आशीर्वाद असावे लागतात. त्या काळामध्ये भाऊने खूप मोठं समाज जागृतीचं कार्य केलं, यशवंत खताळ भाऊनी. कारण महाराजांना त्यावेळी असं गायन करणार कोण नव्हतं, त्यामुळे त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून असेल, पवाड्याच्या माध्यमातून असेल, खूप मोठा प्रचार महाराजांचं करण्याचं त्यांना भाग्य मिळालेलं आहे. गुरूंची सेवा मिळणं ही दुर्मिळ गोष्ट असते, बाकीचं काही मिळत असतं, पण गुरु असेपर्यंत, आता गुरुच्या पश्चात अनेकांना वाटते सेवा करावी, हा भाग महत्वाचा नाही, हा भाग महत्वाचा नाही. गुरु असताना जी सेवा घडली ज्यांना ज्यांना, ते भाग्यवान असतात. आणि त्या भाग्यवानापैकी एक हे आपले यशवंत भाऊ खताळ आहेत. कारण त्यांना खूप मोठी सेवा महाराजांची घडली. अनेक ठिकाणी कीर्तन, अनेक ठिकाणी पवाडा, खूप मोठं त्यांच्याबरोबर त्यांनी प्रवास केला आणि सद्गुरूंचं सान्निध्य मिळालं.
म्हणून कसं आहे, ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा नाहीत. जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाग, ही गोष्ट पुन्हा नाही. आणि आपल्याला कुठं नेऊन ठेवायचं आहे ते बरोबर ठेवत असते. तुम्ही फक्त रस्त्यावर जायचं आणि चालायला लागायचं, ते कुठं न्यायचं आहे, कुठंपर्यंत न्यायचं आहे ते सगळं ते करत असतील. कारण मागे पुढे उभा राहे सांभाळीत असं वाक्य आहे अभंगाचं, की कुठं जाईल तिथं आपण परमात्मा परमेश्वर आपल्या बरोबर असतो. तर राहिली गोष्ट काय, आपला जो भ्रम असतो तो भ्रम कदाकाळी निघायला तयार नसतो. मायाजाळ असतो तो कदाकाळी सुटायला तयार नसतो. षडविकार आहेत ते कदाकाळी आपली पाठ सोडायला तयार नसतात. आणि हे व्यत्यय आणतात परमार्थामध्ये, भक्ती मार्गामध्ये व्यत्यय आणतात. आणि म्हणून खऱ्या ज्ञानाची जी प्राप्ती आहे, खरं ज्ञान काय, खरं ज्ञान काय, आपण कोण, आपण कुणी नाही, कुणी नाही, आपण कोण, कुणी नाही. पाहावे आपणाशी आपण, या नाव ज्ञान. मी कोण आहे माहिती नाही, गुरूंची ओळख नाही, भगवंताची ओळख नाही. ही ओळख करून घ्यायची, ह्या जन्मात करून घ्यायची. आणि खरं ज्ञान जर प्राप्त झालं तर आपलं सगळं मायाजाळ, सगळं अहंकार, सगळे षडविकार एका क्षणात निघून जातील. पण ते ज्ञान आपल्याला नसते, ते ज्ञान नसते, ते ज्ञान बरवेगा, ते खूप चांगलं ज्ञान असतं. आता आपण आता इथं बसलोय, मी प्रवचन सांगतोय, तुम्ही प्रवचन ऐकताय, अनेक आता कीर्तन झाले, प्रवचन आपले चालू आहे. खऱ्यानं आपण जिवंत आहे का? आपण सगळे इथं जे बसलोय, तुम्ही कीर्तन प्रवचन ऐकताय, मीच प्रवचन सांगतोय, सांगणारा तर जिवंत आहे का आणि ऐकणारे तर जिवंत आहेत का? ह्याचं उत्तर किती मोठं असेल. सांगणारा तरी जिवंत आहे का आणि ऐकणारे तरी जिवंत असतील? तर याचं उत्तर आहे, आपण कुणीही जिवंत नाही. या घडीला, या क्षणाला, आत्ताच्या आपण कुणीही जिवंत नाही. ना सांगणारा जिवंत आहे, ना ऐकणारे जिवंत आहेत. तर म्हणणारे येता येता हॉटेलमध्ये जाऊन आले गेले का आधार घेऊन त्या हॉटेलचा, आणि त्यामुळं महाराजांची भ्रांत कदाचित थोडीशी बुद्धीची वेगळी झाली असेल. तर असं काही नाही, आम्ही खूप तेज बुद्धीनं सगळं कार्य करत असतो. तर ही वस्तुस्थिती आहे, आपण कुणीही जिवंत नाही, कुणीही जिवंत नाही. ते म्हणणार आहे आम्ही किती जणांना घालवून आलो, तिसरा केला, दहावा केला, ते गेले, आम्ही कुठं गेलोय काय? अशी भ्रांत आहे ना, एक समज आहे, पण नाही, तो दूर होईल. खरं ज्ञान मिळाल्यानंतर तो दूर होईल. खरं ज्ञान काय सांगते? इथं बसलेले आपण, आपले तीन टप्पे असतात, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. मला सांगा, इथं बसलेल्याला कित्येक जणांचा बालपणाचा टप्पा संपून गेलेला आहे. आता सांगणाराचाही संपून गेलेला आहे, ऐकणाराचाही संपून. तुम्ही म्हणू शकता का आमचा बालपणाचा टप्पा शिल्लक आहे?
काही जणांचा दुसरा टप्पा सुद्धा संपलाय, तरुणपणात सुद्धा टप्पा संपलाय. दोन टप्पे संपले, तिसऱ्या टप्प्यात पदार्पण केले त्यांनी. मग तिसऱ्या टप्प्यातले सुद्धा काही वर्ष, काही महिने गेलेले. मग बालपण संपलंय. मग बालपण संपलंय म्हटलं त्याचा अर्थ किंवा त्याचं बोलणं कसं असतं ना त्या शास्त्रानुसार, शास्त्र कसं बोलतोय त्या वाक्याला, बालपण संपलं असं नाही, बालपणाचा मृत्यू झाला तुमच्या, बालपणाचा मृत्यू झाला. तरुणपण संपलं म्हणू नका. संपलं म्हटल्यावर तुम्ही म्हणा आम्ही जित आहे अजून, पण नाही जित. तरुणपण आहे का जिथं तुमचं? बालपण जिथं आहे का? बालपण जिथं नाही, जिवंत नाही बालपण, तरुणपण जिवंत नाही. आणि म्हातार म्हणजे वृद्धापकाळातली सुद्धा काही वर्ष मृत झालेली, काही वर्ष त्यातली काही वर्ष जिवंत आहेत जी शिल्लक आहेत ती त्यातली, ते केव्हा तरी संपणार आहे. म्हणजे कुणाचा 33% मृत्यू झालाय, एक टप्पा संपला का 33% मृत्यू, दोन टप्पा संपलं 66% मृत्यू झाला, 33% रोज राहिलं. 33 मधले बी काही अजून त्यातले संपले असतील, कोण 25 वर असेल, कोण 10 वर असेल, कोण 5 वर असेल, कोणाचं 2% राहिलं असेल, कोणाचं 1% राहिलं असेल, कोणाचे काही दिवसावर येऊन ठेपलं असेल, कोणाचं काही तासावर, काही मिनिटावर, असे एक गणित आहे. पण हे काय आपल्याला लक्षात येत नसतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून उठा जागे फार आता, स्मरण करा पंढरीनाथ. आपलं कसं असतंय, आजचं काम आपण नाही उद्या करून काय, उद्याचा दिवस काय करणार, उद्या नाही बाळा तू आहे का नाही काय सांगता येत नाही, उद्याचा नाही काय भरोसा. हा आजचं, हा म्हणून आज नाही, आज काम करायचं म्हणायचं नाही, आज नाही, आता करायचं, आता आता नाही, आता करायचं, आता नाही, ताबडतोब. आता म्हणल्यावर सुद्धा काही क्षण आणि मिनिटं घालवणार ना, त्या आज नाही, आता नाही, ताबडतोब. आणि हे साधू संतांनी काय सांगितलं, क्षणोक्षणी करावा विचार. ते म्हणले मिनिटा मिनिटाला, तासा तासाला विचार कर म्हणले नाही ना, दिवसात विचार कर म्हणजे का एक एक क्षण, क्षण आणि ती पळीन घटका आणि हे जर तुम्हाला हिशोब सांगायचं म्हटलं तर तुम्ही या दिवस पुरणार नाही, त्या काय सांगणार नाही मी, त्या पळीन घटका सगळ्या मोजायच्या म्हटलं तर. पण क्षण तर आपल्याला कळतो, एका मिनिटात 60 सेकंद होतात आणि 60 सेकंद प्रत्येक क्षण आहे, एक एक क्षण आहे, असे 60 क्षण एका ह्याच्यात होतात मिनिटामध्ये. एक क्षण सुद्धा वाया घालू नका. म्हणजे एक क्षण हा एक सेकंदाचा आहे. आणि माऊलीने ह्याच्यापेक्षा वेगळं काय सांगितलं, हरिपाठ रोज म्हणतो ना आम्ही, रोज हरिपाठ. काय सांगितलं माऊलीने, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, ते मी मुक्तीची हरी साधी. किती म्हणले? एक क्षण. तुम्हाला म्हणले एक दिवस उभा राहणार आम्ही मोक्षित म्हणले का नाही? एक तास उभा राहणार म्हणले का नाही? एक क्षण. पण तो क्षण कसा, हित मात्र लय मोठा अडथळा, लय मोठा अडथळा. तो क्षण कसा असला पाहिजे? एक क्षणाची सेवा करा, पण काया वाचा मने शुद्ध होऊन सेवा करा, सर्वार्थानं शुद्ध करा. एक क्षणाची करा, एका मिनिटाची करा, एका तासाची करा, पावन व्हा. आणि मग असं तुम्ही पूर्णत्वाने सेवा केल्यानंतर भगवंताचे आशीर्वाद, जे गुरु असतात, गुरूंचे आशीर्वाद आपल्या पाठीशी मिळतात, भगवंताचे आशीर्वाद पाठीशी मिळतात. आणि मृत्यू लोकांचं काय घेऊन बसलंय? तिन्ही लोकी झेंडा, ओ स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तिन्ही लोकी झेंडा तुमचा व्हायला पाहिजे. आणि म्हणून ते भाग्य सगळ्यांच्या वाट्याला आलंय तर जन्माचं सोनं करून घ्या, नाही सोनं झालं तर माती होणार आहे. ते माती कशाला करायला आलंय तर सोनंच करून घेऊ. अहो आल्याकडे सोनं झालं, सात रांजण खडं भरलं, पण त्याचं सोनं झालं. आपलं काही रांजण कुठलं भरायला अशी चिमूटभर सुद्धा नाही, थोडं कुठं तर असेल, थोडं कुठं तर काय लय मोठं पाप आपलं असेल काय गोष्ट नाही. कुठं जत्रा केली असतील, काय कापून आला असेल, केले असेल, तेवढंच काय तर थोडं थोडं पाप असेल, नाही बाकी नाही कसलं काय. काय मांसाहार केला असेल, मासं खाल्ले, इतर काय केले असेल गोष्टी, काय हत्या घेतली असतील, थोडंसं पाप असेल, इतकं काय सात रांजण नाही. ते सुद्धा संपलं, वाल्याचा वाल्मिक झाला. आणि हजारो वर्षानं पुढं राम जन्माले. बघा आता आपण भविष्य बघतो, भविष्य भविष्य का हजारो वर्षाचं भविष्य वाल्मिकाने सांगितलं, वाल्याचा वाल्मिक झाला. आणि राम जन्माला यायच्या आधी सांगितलं, असा जन्माला येणार, असा वनवासाला जाणार, असं सगळं पुढचं कार्यभाग असं चालणार, अशा पद्धतीने सीतेचं हरण होणार. हे कधी लिहून ठेवलं? अगोदर लिहून ठेवलं, हजारो वर्ष अगोदर. हा, तुम्हाला मला काय कळेल? सगळं कळेल. जर सेवा झाली तर सगळं कळेल. काय काय कळेल? आता हे जन्मात कळेल, मागचं मागचं सुद्धा कळेल. कुठल्या गावात होता, कुणाच्या घरात होता, कुठल्या कोणाच्या आईबापाच्या पोटी जन्माला, मागचं सुद्धा कळेल. हे सोडून ते काय मागला तर काढून करायचं आपल्याला, ते उकरडा उकरायला नको. पुढं जे जन्म होणार, पुढं 7 जन्माचं ज्ञान होईल. 7 जन्माचं. किती जन्माचं? 7 जन्माचं. असा परिपूर्ण भक्त व्हा, असा परिपूर्ण शिष्य व्हा. तुका म्हणे आम्ही बाळे या दैवाची लढीवाळे, देवाची लाडकी व्हा. देवाचे माणसाचं लाडकं कोण होऊ शकत नाही. आज लाड केला तर उद्या रागवते, आज चांगलं म्हणलं तर उद्या वाईट म्हणते. हे मनुष्य धर्म खूप विचित्र आहे. ते काय कधी चांगलं म्हणेल, कधी वाईट म्हणेल, कधी निवडून आणेल आणि कधी पाडील, ह्याचा काही थांगपत्ता नाही. म्हणून त्या नादी लागायचं नाही, मनुष्यांच्या नादी लागायचं नाही. विश्वास परिपूर्ण भगवंतावर, आणि भगवंतावर पूर्णत्वानं तुम्ही जर विश्वास टाकला तर निश्चितपणानं कार्यभाग साध्य होईल. म्हणून इथं कार्य चांगलं चांगलं चालू आहे. आणि आता मच्छिंद्र वगैरे सगळं कीर्तन करायला लागलाय.
चांगल्या गोष्टी आहेत. एक एक टप्प्यानं असंच ज्ञान वाढवत जायचं असतंय. आणि साधू संतांच्या संगतीत राहिल्यानंतर ज्ञानाची वृद्धी होते, वाढ होते, पण संगत पाहिजे. तुम्हाला आम्हाला संगत कमी मिळते. आता माझे लाखो शिष्य आहेत, लाखो, हजारातला नाही आकडा, लाखो शिष्य आहेत माझे, पण संगत किती जणांना मिळते? सगळे मग फोनवर बोलतील, पाहिजे ते तुम्हाला पाठवू का म्हणतील महाराज, पण संगत किती जणांना घडतील? फार थोड्या लोकांना संगत घडते, तर त्यांना वेळच नाही. आले तर किती फुलाला काठावर येणार, अगदी तास अर्धा तास संपला, फुलं टाकून लगेच प्रसाद घेऊन घरी पळायला बघणार. संगत मिळत नसते. पण करू नका काही, संत संग धरा, साधू संतांच्या संगतीत राहा, सगळं मिळेल, सर्व सुखाशी पात्र होईचे. येत अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईचे. हे प्रतिज्ञा तर माझे उघड ऐका. आणि भगवंतानी ज्ञानेश्वरी ग्रंथ जो लिहिला ज्ञानेश्वरांनी, त्याच्यामध्ये हे सांगितलं, तुम्ही ऐकायला शिका, ऐकायला शिका, ऐकायला शिका. म्हणजे आता कान आपलं ऐकतेच की, कानाने ऐकून उपयोग नाही, कानावरनं जाते तर कानावरनं घालवायचं नाही, कानाच्या आत घालवायचं. म्हणजे बुद्धी तत्वामध्ये चिंतन करायचं, चिंतन मनन निज ध्यास आणि साक्षात्कार. आमचं कानाच्या आत जात नाही, ते नाही. माऊलीने ते सांगितलं, एक अवधान दिजे एकले दिजे. अवधान द्या म्हणजे लक्ष द्या, लक्ष म्हणजे परिपूर्ण लक्ष. नळी फुंकली सोनारी इकडे तिकडे गेले वारे, हे नको. कुठलीही गोष्ट तुम्ही करायचं ना मनापासून करा. भक्त व्हायचं ना मनापासून व्हा, अंतकरणपूर्वक सेवा करा, अंतकरणपूर्वक निश्चितपणानं परमात्मा परमेश्वराची प्राप्ती होणार. आणि म्हणून करता जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी वाक, हे पुन्हा मिळेलच जन्म, हे काय सांगता येत नाही. हे ज्या अगोदर पशु पक्षात जन्म झालाय, किडा मुंगीत झालाय, सगळे सगळे जन्म भोगून 84 लक्ष योनी फिरून फिरून आपण आलोय. आता पुन्हा मिळेल का नाही सांगता येत नाही. मग जाता जाता ह्या जन्माचं आपलं कल्याण करून जाईल. बरं, आपण आता शाळेला आलोय, शाळा शिकलोय, ही हरिनामाई शाळा, त्याला कसले म्हणायचं? हरिनामाई शाळा. हरिनामाई शाळा शिकल्यावर पास झाला ना, पास झाला पेड वाटेल तर आम्ही पास व्हावं. लय नको आम्हाला 80% 70%, पण पेड वाटणार आनंद आहे, मी पास झालो, मी पास झालो, पेड घ्या. तसं आपण नुसतं ह्यात पास तर होऊया, राहिला आपल्याला बाकीचं काय पदव्या मिळायच्या, हा बाकीच्या पदव्या मिळायच्या राहिल्या, पण आपण पास होऊया. हे पुन्हा जन्म आपल्याला माणसाला मिळावा. आणि मनुष्य जन्म मिळायसाठी स्वर्गातले देव सुद्धा इच्छा व्यक्त करतात, आम्हाला नको होतो, आम्हाला नको, कुठं खाली पाठव, खाली खाली काय, खालच्यासारखं ज्ञान आणि खालच्यासारखी भक्ती वर नाही. हा सर्व सुखाचा आगर इथं आहे, खाली आहे, आणि तिथं वर काय, आणि तिथं पुढे खाली यायला. अहो, खालची काय करायला लागली ती प्रपंच करून करून लोकांचं बांध तुकरून तुकरून मरायला लागली आणि म्हणून वर चालली ती.
ते म्हणजे आम्ही खाली गेलो, तू का करतो वर? का तुला ती भक्ती बी कळली नाही, तुला वर्म कळलं नाही, तुला ज्ञान कळलं नाही. आणि नुसतं काय केलं, खोटं खोटं करत बसलं. सासू सुनाचं भांडण, अमक्याचं भांडण, तमक्याचं भांडण. हे गृहकलह प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरात ही गृहकलह आहे. कलह नको, शांतता. घरामध्ये स्वर्ग निर्माण झाला पाहिजे ना. कधी होणार घरामध्ये स्वर्ग निर्माण? तांबड फुटायला उठून आंघोळ करून स्नान करून बाहेर रांगोळी वगैरे काढायला लागते. दिवस उगवायला सूर्याला अर्घ्य व्हायला लागतं, पूजा व्हायला पाहिजे, आरती व्हायला पाहिजे, हा सर्व गोष्टी व्हायला पाहिजे. आणि मग ते घर सकाळ संध्याकाळ आरती झाली, सगळ्यांनी चांगलं नामस्मरण केलं, सेवा घडली, ते घर हे स्वर्ग बनणार, घर हे स्वर्ग बनणार. आनंद रे आनंद, अवघा परमानंद रे परमानंद. घरात म्हणजे तुमच्या आनंदी आनंद होणार, सुख समृद्धी येणार, पण सेवा नाही. तिथं काय चालू आहे? तिथं जत्रा गेलेलो 4 दिवस झाले की तीच शिजतंय आणि चुलीवर, त्याला पाहुणा रावळं खायला. आणि ते एका दिवसानं भागत नाही, आणि दुसऱ्या दिवशी राहिलेलं खायला लय चांगलं लागतं, मग दुसऱ्या दिवशी ठेवायचं, तिसऱ्या दिवशी. मग त्याला एकादस माहित नाही, त्याला वार माहित नाही, तीच माहित नाही, काय नाही. ह्याच्यामध्ये जाऊ नका, वाया घालवू नका. शुद्ध शाकाहार घ्या, माळ लवकरात लवकर ग्रहण करा, चांगली सेवा करा मनापासून, संसाराचा त्याग करा. हे खूप मोठं पाप आहे, ते पापाकडे जायचं नाही आपल्याला. म्हणून पुण्य लाभ मिळवा, साधू संतांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून आता पुष्पवृष्टी होणार आहे, अधिक वेळ लावायला नको. खूप बोलायसारख्या गोष्टी असतात, पण वेळेत सगळ्यांना कामं किंवा इतर सगळ्या गोष्टी असतात. आणि तेवढ्यातनं सुद्धा या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलाय, सगळ्यांचा स्नेह, आवड, प्रेम, कुठल्याही गोष्टी प्रेमाशिवाय होत नाही. आमच्या अंतःकरणात भावाबद्दल प्रेम होतं, म्हणून आजचा दिवस आमच्यासाठी उगवला, म्हणजे चला जाऊया आपण. बरं, सासरे बुवांकडे जायला.